लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाचा वेग घेतला आहे. आज १०७ औरंगाबाद मध्य, १०९ औरंगाबाद पूर्व या दोन विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्राध्यक्ष व सहाय्यक मतदान अधिकारी अशा तब्बल १७५६ कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षण घेतले. या प्रशिक्षणाच्या ५७० कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती होती. या सर्व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवत नोटीस बजावण्याचा आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिला आहे.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदान प्रक्रियेला अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण सुरू झाले. आज पहिल्यांदा प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. यात वंदे मातरम सभागृहात विश्वासनगर किले अर्क परिसर येथे १०७ औरंगाबाद मध्य विधानसभा क्षेत्राचे तर सेंट फ्रान्सिस हायस्कूलचे प्रांगण सेवन हिल्स जवळ जालना रोड येथे १०९ औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण पार पडले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अपर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड, MIDCचे प्रादेशिक अधिकारी चेतन गिरासे, तहसीलदार पल्लवी लिगदे, रमेश मुंडलोड, नायब तहसीलदार देविदास खटवाकर यांची उपस्थिती होती. वंदे मातरम सभागृहात येथे आयोजित करण्यात आलेल्या केंद्र प्रशिक्षणास 382 केंद्राध्यक्ष आणि 559 6 मतदान अधिकारी असे 941 कर्मचारी उपस्थित होते. तसेच 349 गैरहजर होते. तर सेंट फ्रान्सिस हायस्कूल येथे आयोजित प्रशिक्षणास 357 कर्मचारी प्रथम सत्रात तर द्वितीय सत्रात 461 कर्मचारी प्रशिक्षण घेतले, तर 221 कर्मचारी दोन्ही सत्र मिळून गैरहजर होते. या सर्व कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेबाबत देण्यात आली. तसेच मतदान यंत्र, VVPAT इत्यादी आवश्यक सामुग्री प्रत्यक्ष हाताळण्याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. उद्या दिनांक म्हणजेच आज 5 रोजी पुन्हा प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा असणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.